नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पितृपक्षाची कथा. दोन भाऊ होते. त्यांचे आई-वडील मरण पावले होते. मोठा भाऊ महादू खूप श्रीमंत होता. लहान भाऊ साधू खूप गरीब होता. तो कसाबसा आपला संसार चालवायचा. महादूच्या पत्नीला संपत्तीचा खूप गर्व होता, तर साधूची पत्नी ही खूप साधी आणि सरळ मार्गाची होती. भाद्रपद महिन्यातील वद्य पक्षात पितृपंधरवडा आला. तेव्हा महादूच्या पत्नीनं त्याला सांगितलं की पितृपक्ष सुरू झालाय, आपापल्या पितरांचे श्राद्ध करायला हवं. तेव्हा महादू म्हणाला, हे असं करायची काही गरज नाही, त्यासाठी पैसा वेळ वाया जातो, हे करून काय फायदा होणार आहे, असं काही करायचं नाही. परंतु त्याच्या पत्नीलाही आवडले नाही. तिने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. यात तिचा पण स्वार्थ होता. तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करायचं होतं. ती म्हणाली, मी मदतीसाठी साधूच्या बायकोला बोलावून घेईन, आम्ही दोघी मिळून सगळी कामं करू. तिनं महादूला आपल्या माहेरी पाठवलं आमंत्रणासाठी. दुसऱ्या दिवशी तिनं साधूच्या बायकोला बोलावलं. साधूची बायको आली, मदत करू लागली. तिनं सगळा स्वयंपाक केला, अनेक पदार्थ केले, सगळी कामं करून तिच्या घरी गेली. तिला पण पितरांचं श्राद्ध करायचं होतं. त्यावेळी महादूच्या पत्नीनं तिला थांबवलं नाही. दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. महादू आणि साधूचे पूर्वज आधी महादूच्या घरी गेले. तेव्हा त्यांनी पाहिलं त्यांच्यासाठी तिथं काही नव्हतं. महादूच्या पत्नीच्या घरचे सर्व लोक तिथे जेवणामध्ये व्यस्त होते. निराश होऊन ते साधूच्या घरी गेले. पण साधूच्या घरी तर काहीच नव्हतं. अठरा विश्व दारिद्र्य असणारा साधू उदास बसला होता. पूर्वज भुकेने नदीकाठी निघून गेले. थोड्या वेळानं सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या स्तुती करू लागले. महादू आणि साधू यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेला सर्व प्रकार कथन केला. मग इतर सर्व पितर त्यांना बोलू लागले की जर साधूची क्षमता असती तर त्यानं तुम्हाला जेवायला दिलं असतं, पण त्याच्याकडे काही नाही. त्यानं निदान तुमच्या नावानं अगयारी तरी दिली, पण ज्याच्याकडे सर्व काही होतं त्यानं मात्र तुमच्या नावानं काही केलं नाही, तुम्हाला घास ठेवला नाही. मग ते विचार करू लागले की साधूकडे धनधान्य असतं तर कदाचित त्यानं उपाश त्यांना उपाशी राहावं लागलं नसतं, पण महादूच्या घरी सगळं असूनही काही खायला मिळालं नाही. हा सगळा विचार करून अचानक ते गाणं म्हणून नाचू लागले.
साधूचं घर धनधान्य संपत्तीने भरावं. संध्याकाळ झाली. साधूच्या मुलांना खायला काही मिळालं नाही. बिचारी रडत रडतच आईकडं गेली. त्यांनी आईला सांगितलं, काही खायला दे. आज लोकांच्या घरी पंचपक्वान्न बनली आहेत, आम्हाला पण ते खायचं आहे. तेव्हा त्यांना टाळायचं म्हणून साधूची बायको म्हणाली, कुंड अंगणात उलटं ठेवलं आहे, ते उघडून जे मिळेल ते वाटून घ्या आणि खा. मुलं आनंदाने तिथे पळत गेली. त्यांना वाटलं आईने खरोखरच काहीतरी छान बनवलं आहे. मुलं तिथे पोहोचल्यावर काय बघितलं, टाकी धनानं भरलेली आहे. ती आईकडे धावत आली आणि सर्व सांगितलं. अंगणात आल्यावर साधूच्या पत्नीनं सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिला आश्चर्य वाटलं. अशा रीतीनं साधू श्रीमंत झाला, पण पैसे मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी साधूच्या पत्नीनं छप्पन प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यामध्ये भाऊ आणि वहिनीला जेवण दिलं. यामुळं पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी झाले. या पद्धतीनं कोणी आपल्या पितरांसाठी दानधर्म करतात त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य निघून जातं. त्यांची पित्र त्यांच्यावर संतुष्ट होतात. पितृपक्षामध्ये दान काय करावं? दान करावं गाईचं दान. इतर इतरांच्या शांतीसाठी विधी करावेत. कावळ्याला अन्न द्यावं. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.